जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. जेव्हा एखादी गोष्ट घडते त्यावेळी प्रत्येकजण आपलं कसं खरं आहे हे पटवून देताना कुठेही कमी पडत नाही. त्यातलंच एक उदाहरण, मस्साजोगच्या सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून जो समाज रस्त्यावर उतरला, त्याचप्रमाणे गुन्हेगार असणारा समाजसुद्धा किंवा गुन्हेगार असणाऱ्या त्याच्या घरची मंडळी आम्हाला कसा न्याय पाहिजे यासाठी काय करतात ते आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीला चौदा जानेवारी रोजी वाल्मिक कराड यांच्या पत्नी, आई, सून हे पूर्ण कुटुंब परळी पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करत होतं आणि त्या आंदोलनामध्येच आम्हाला न्याय कसा पाहिजे, आम्ही कसे बरोबर आहोत याची बतावणी करत होतं. त्याचं कारणही तसं होतं की धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडला सरेंडर होण्यापूर्वी सांगितलं असावं की मी तुला एक महिन्याच्या आत सोडवून घेतो, पण ते होताना नाही दिसल्यानंतर वाल्मिक कराड व धनंजय मुंडे या दोघांनी मिळून प्लॅन बी ॲक्टिवेट केला असावा. आणि प्लॅन बी हाच आहे की आंदोलन उभं करणं, मोर्चा काढणं, राडा करणं व आम्ही कसे गुन्हेगार नाहीत हे पटवून देणं व आम्हाला न्याय पाहिजे हे सांगणं. त्यावेळेस मंजेली कराड, ज्या वाल्मिक कराडच्या पत्नी आहेत, त्या वारंवार सांगत होत्या, आम्ही गरीब आहोत, माझा नवरा प्रत्येक गरिबाचं काम करतो, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत प्रत्येकाच्या हाकेला ओ देतो आणि वाल्मिकांना कराड हे समाजसेवक आहेत असं ठासून सांगते वेळेसच तिनं सुरेश अण्णा धस असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा आणखी इतर काही बीड जिल्ह्यातले आमदार असतील, या सर्वावर आरोप करताना सांगितलं की परळीला किंवा बीड जिल्ह्याला एकाच समाजाचे दोन दोन कॅबिनेट मंत्री मिळाले, यामुळं मराठा समाजाच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना हे देखवत नाही, त्यांना हे पाहवत नाही, म्हणून त्यांनी आमच्या पाठीमागं हा ससेमिरा लावला आहे. माझ्या नवऱ्याचा खंडणी व्यतिरिक्त खुनात कुठेही सहभाग नाही असं सांगून त्यांनी पहिला दगड पायावर मारून घेतला.
दुसरी गोष्ट त्या म्हणाल्या की निवडणुकीच्या काळात धस असतील, सोनवणे असतील, आमच्या घरी हेलपाटे मारत होते आणि आम्ही बजरंग सोनवणेला सुद्धा निवडून आणण्यामध्ये मदत केली आहे, धस साहेबांना सुद्धा निवडून आणण्यामध्ये मदत केली आहे. निवडणुकीपुरता माझ्या नवऱ्याचा यांना उपयोग हवा होता आणि निवडणूक संपली की आमचा यांना काटा चिमटा आला आहे, या भाषेमध्ये मंजली कराड यांनी आरोप केले. ज्यावेळेस मकोका लाग लागण्या लागू लागला किंवा लागण्याच्या वेळेला मग यांनी या आंदोलनाला आणखी वेगळीच धार दिली. मग तिथं एस टी बसेसवर तोडफोड करणं असेल, रस्त्यावर टायर जाळणं असेल अथवा काही समर्थक चेल्याचपाट्यांना सांगून अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचे प्रकार असतील, ही या आंदोलनाची धार होती. दुसरी गोष्ट, त्यांनी मागणी केली की एस आय टी कर्मचारी बदला. त्याचं कारणही तसंच होतं की धनंजय देशमुख हे टावरवर चढून आंदोलन करतात व हे कर्मचारी सी आय डीचे बदलायला भाग पाडतात व त्याचं पाठबळ हे मनोज जरांगे पाटलाचं आहे. मनोज जरांगे पाटलाच्या आदेशावरून, त्यांच्या सांगण्यावरून जर मुख्यमंत्री एस आय टीचे कर्मचारी बदलून पूर्ण आमच्या विरोधातले कर्मचारी तिथं ठेवत असतील तर आम्हाला न्याय कसा मिळेल? म्हणजे याचा अर्थ याच्या अगोदर जेव्हा एक महिनाभर वाल्मिक कराडांची मित्रमंडळी एस आय टीमध्ये होती तोपर्यंत त्यांना काही वाटलं नाही. पण ज्यावेळी सुरेश अण्णा धस सांगतात ही कुठल्याही अधिकाऱ्याशी जर माझा एखादा फोटो किंवा एखादं कॉल रेकॉर्ड तपासा, एखादं संभाषण झालं असेल तरीसुद्धा मी राजीनामा देईल व घरी बसेल. तरीसुद्धा मंजली कराड म्हणतात की हे सर्व सुरेश धस, मनोज जरांगे यांनी आणलेली एस आय टी टीम आहे. एवढ्यावरच न थांबता मंजली कराड यांच्यासमोर यांच्या ठिय्या आंदोलनामध्ये यांच्या समर्थकांनी व यांनी सुरेश धस, अंजली दमानिया, मनोज जरांगे यांच्या फोटोला जोडे मारले आणि एवढ्यावर न थांबता ते फोटो पायदळीत उडवले. शे झाल्यानंतरही पुन्हा दुसरे दिवशी जेव्हा वाल्मिक कराडला पोलीस कस्टडी मिळाली व तीनशे दोनमध्ये गुन्हा दाखल झाला त्यावेळेस यांनी प्लॅन बी ॲक्टिवेट केल्याप्रमाणे कोर्टासमोरच राडा तयार केला आणि त्या राड्यामध्ये त्या बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी असतानासुद्धा हे कोर्टाबाहेर वाल्मिक अण्णाच्या नावानं घोषणा द्यायला लागले व जरांगे पाटलाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायला लागले. आणि ह्याच मंजेली कराड आता काय म्हणतात हे जर पाहिलं तर आत्तापर्यंत मनोज जरांगे पाटील जातीयवादी आहेत, ते एका समाजाची बाजू घेतात, अशा गोष्टी केल्या. त्यात त्यांनी दुसरी एक तिखट प्रतिक्रिया दिली, ते म्हणजे जोपर्यंत आमची गरज होती तोपर्यंत निवडणुकीपुरतं सर्वांनी आम्हाला जवळ केलं आणि आता जवळचेच लांब होत आहेत, कारण आमच्या गळ्याचा फास जसजसा आवळला जात आहे तसतसं आमच्या जवळचे आमच्या लांब जात आहेत. म्हणजे अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंनी दिलेला शब्द पाळला नाही, कारण त्यावेळेस धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराड यांना एक महिन्याच्या आत सोडवतो असा शब्द दिला होता आणि तो शब्द पाळला नाही असा अंदाज असेल, म्हणून त्यांनी प्रत्यक्ष धनंजय मुंडेलासुद्धा गोत्यात आणण्याची भाषा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वापरली. आणि आता जरांगे पाटलाला विनंती करतायत की मी मराठा आहे, माझा नवरा जरी वंजारी असेल तरी मी मंजेली कराड मराठा आहे ते, आणि तुम्ही मराठ्याचे दैवत आहात, तुम्ही मराठ्यांना न्याय देता तेव्हा तुम्ही मला न्याय दिला पाहिजे. पहा ही दुटप्पी भूमिका. अगोदर जरांगे पाटलावर जातीयवादी आरोप करायचा, जरांगे पाटलाच्या फोटोला जोडे मारायचे, जरांगे पाटलाचे फोटो पायाखाली तुडवायचे आणि नंतर जरांगे पाटलाकडेच न्याय मागायचा. म्हणजे जेव्हा गाडी शेवटावर येते तेव्हा माणूस जातीवर येतो. या अगोदर मंजेली कराड यांनी जर स्पष्ट केलं असतं की मी मराठा आहे, तुम्ही वंजारी आहात आणि संतोष देशमुख हा भाऊ माझा मराठा आहे, याला मारू नका, तर ही वेळ आली असती का? तेव्हा अशा दुटप्पी धोरणाला आणि आज जरांगे पाटलासमोर न्याय मागणाऱ्या मंजेली कराडला काय म्हणावं हे तुम्हीच सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय.